रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. 22 सप्टेंबर 2025 म्हणजे सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि सर्वसाधारणपणे नवरात्रीचा सण हा 9 दिवसाचा असतो. परंतु जेव्हा एखाद्या तिथीचा क्षय होतो त्यावेळेस नवरात्र ही 8 दिवसाची सुद्धा होते आणि जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते म्हणजे वृद्धी होते त्यावेळेला नवरात्री ही 10 दिवसाची सुद्धा असते. यंदा तृतीया तिथीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे यंदाची नवरात्री ही 10 दिवसांची असणार आहे. त्यामुळे 10 दिवसाची नवरात्र असल्याने आपल्याला घरामध्ये जो आपण घटस्थापना केलेली आहे तर तो घट आपल्याला अष्टमीला उठवायचा आहे, नवमीला उठवायचा आहे की दसऱ्याच्या दिवशी उठवायचा आहे, अशी शंका आपल्या मनामध्ये येत असते. आणि आपण जेव्हा घट उठवतो तर त्यावेळेला घट हलवताना आपल्याला सर्वप्रथम तो कोणत्या दिशेला हलवायचा आहे, तसेच आपण घटावरती जी कडाकणी बांधतो, जो फुलोरा बांधतो तर तो कधी बांधायचा आहे, घटाजवळ ठेवलेला अखंड दिवा आपल्याला कधी उचलायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नवरात्रीमध्ये आपण उपवास करत असतो आणि काही जण ते 9 दिवस उपवास करतात तर काही जणांचे उठता बसता उपवास देखील असतात. म्हणजे घटस्थापनेच्या प्रतिपदेच्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी सोडायचा, त्यानंतर नवमीच्या तिथीला किंवा अष्टमीच्या तिथीला उपवास करायचा आणि तो नवमीला सोडायचा. एक दिवस अगोदर घट उठवायचा उपवास केला जातो. आपला उपवास जो आहे तर तो जरी आपला 9 दिवसांचा असला तरीसुद्धा नवमी तिथीला हा जो उपवास आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. आपल्या नवमी तिथीच्या रात्रीच हा उपवास सोडायचा असतो, परंतु बऱ्याच भागामध्ये उपवास जो आहे तर तो सप्तमीला सुद्धा सोडला जातो. सप्तमीला घटाला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सप्तमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. काही भागामध्ये अष्टमीला सुद्धा उपवास सोडतात तर काही भागामध्ये नवमीच्या दिवशी सकाळीच हा उपवास सोडला जातो. परंतु नवरात्र जी आहे तर ती 9 दिवसांची आहे. नवरात्रीचा आपण 9 माळा आपल्या नैवेद्य देवीला घालत असतो, 9 दिवस नैवेद्य दाखवत असतो, देवीच्या 9 रूपाची पूजा देखील करत असतो. त्यामुळे उपवास करताना सुद्धा आपल्याला संपूर्ण 9 दिवस उपवास हा करायचा आहे. जर आपण नवरात्रीचा पूर्ण उपवास करत असो म्हणजे घटस्थापना झाल्यापासून 9 दिवसाचं तुमचं नवरत्न असेल घट उठेपर्यंत, तरी देखील आपल्याला नवमीपर्यंत हा उपवास करायचा आहे. कारण जर आपण कॅलेंडरमध्ये पाहिलं तर नवमीला सुद्धा महानवमी असं म्हटलं जातं, खंडे महानवमी असं म्हटलं जातं. त्यामुळे या नवमीचा उपवाससुद्धा खूप महत्त्वाचा असतो, याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे उपवास सप्तमीला अष्टमीला न सोडता नवमीच्या तिथीला आपल्याला उपवास रात्री सोडायचा आहे, म्हणजे सायंकाळी 7 नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. त्याचप्रमाणे काही भागामध्ये दसऱ्याला सुद्धा हा उपवास सोडला जातो. आता घट जे आहे तर ते नक्की कधी उठवायचे आहे तर नवरात्री जरी 10 दिवसांची असली तरीसुद्धा तृतीया तिथी जी आहे तर ती 2 दिवस होती आणि नवमी तिथी जी आहे तर ती 1 ऑक्टोबरला असणार आहे. त्यामुळे जरी नवरात्री 10 दिवसांची असली तरीसुद्धा आपल्याला कुळाचाराप्रमाणे आपल्याला घट हे उठवायचे आहेत.
घट हे नवमीलाच उठतात आणि त्यांनी 1 ऑक्टोबरला घट उठवायचं आहे. ज्यांचे घट दसऱ्याच्या दिवशी उठतात तर त्यांनी 2 ऑक्टोबरला दसरा आहे तर त्या दिवशी घट उठवायचे आहेत. काही भागामध्ये नवरात्री जेव्हा 10 दिवसाची येते तर त्यावेळेला दसरा जो आहे तर तो देखील नवमीला साजरा केला जातो. बऱ्याच भागामध्ये यंदा दसरा जो आहे तर तो देखील 1 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे, परंतु तिथीनुसार दसरा जो आहे तर तो 2 ऑक्टोबरला आहे. परंतु ज्यांच्या घराण्याची पद्धत आहे की 10 दिवस नवरात्री असल्यास अष्टमीला घट उठवले जातात तर ते आपल्या कुळाचाराप्रमाणे अष्टमीला सुद्धा घट उठवू शकतात. त्याचप्रमाणे आपण जो उपवास करत असतो तो सुद्धा आपण घट उठवल्यानंतर सोडला तरीसुद्धा चालतो. घट उठवण्याच्या अगोदर आपल्याला घटाला गोडाचा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे अष्टमी तिथीच्या दिवशी आपल्याला कोहळासुद्धा कापायचा असतो. म्हणजेच काय तर आपण देवीला बलिदान देत असतो. मग यामध्ये आपण एखादं दुसरं फळ देखील कापू शकता किंवा तुम्ही लिंबू देखील कापू शकता. आता घट जेव्हा आपण उठवतो तर घट हलवताना सर्वप्रथम आपण घट जो आहे तर तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. घटावरील देवीच्या डोक्यापर्यंत आपल्याला फुलोरा आपण बांधत असतो. म्हणजे काय तर धपाटी, कडाकणी, त्याचप्रमाणे कडाकण्याच्या पिठापासून देवीचे वेगवेगळे दागिने बनवले जातात, बांगड्या बनवल्या जातात, जोडवी बनवले जातात, फणी, वेणी, दागिने बनवून आपण त्याची माळ जी घटावरती बांधलेली असते तर ती काही भागामध्ये सप्तमीला बनवली जाते, काही ठिकाणी कडाकणी जी बांधतात तर ती अष्टमीला बांधतात, काही घरामध्ये नवमीला सुद्धा बांधतात. घट नवमीला उठतात तर त्यांनी अष्टमीला कडाकणी बांधायची आहेत, म्हणजे मंगळवारी बांधायची आहेत. आणि काही घरामध्ये असंही करतात की नवमी तिथीला कडाकणी बांधायची आणि त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवायचा. तर आमच्याकडे जी आहे तर ती कडाकणीची माळ दुर्गाष्टमीला म्हणजे 30 सप्टेंबरला मंगळवारी बांधायची आहे आणि 1 तारखेला आपल्याला घट जो आहे तर तो उठवायचा आहे. 1 तारखेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घट उठवायचा. आपला जसा कुळाचार आहे, आपल्या घराण्यामध्ये जी काही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे त्यानुसार आपण ही कडाकणी जी आहे तर ती बांधायची आहेत. कडाकणी जेव्हा आपण बनवतो तर त्या पिठामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही, कारण की देवीच्या डोक्यावरती कधीही मिठाचे ओझे नसावे. त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे तर ते कडाकणी बनवत असताना त्या पिठामध्ये अजिबात घालायचं नाही. घटस्थापना करत असताना घटाजवळ आपल्याला अखंड दिवा आपण लावलेला असतो, तो दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही. तो दिवा जेव्हा त्या दिव्यातील तेल वगैरे संपेल तर त्यावेळेस आपोआप तो दिवा शांत होऊन द्यायचा आणि जेव्हा दिवा शांत होईल त्यानंतरच हा दिवा आपल्याला उचलायचा आहे. अगोदर जरी आपण घट उठवलेले असतील तरीसुद्धा दिवा शांत होईपर्यंत त्याच जागेवरती आपल्याला ठेवायचा आहे. आपण स्वतः हा दिवा अजिबात विझवायचा नाही. जेव्हा आपण घट उठवतो तर त्यानंतर घटामध्ये जे उगवलेलं धान्य असतं ज्याला आपण धन असं म्हणतो, तर आपले हे घट नवमीला उठणार असतील तर दसऱ्याच्या दिवशी हे धान्य जे आहे तर ते देवांना आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेची तळी आपण भरतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला ताटामध्ये जे देवांचे टाक ठेवतो तर त्यावरती सुद्धा हे धान्य जे आहे, जे धन आहे तर ते देखील ठेवलं जातं. त्याचप्रमाणे लाल कपड्यामध्ये बांधून आपण हे धन जे आहे तर ते थोडेसे तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतो.
थोडेसे उगवलेले धान्य घ्यायचं, आपण लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं ना आपला व्यवसाय जिथे असेल, दुकान जिथे असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ठेवू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये व्यवसायामध्ये समृद्धी वाढते. घट कसे उठवायचे, देव कधी हलवायचे, देवांना स्नान कसं घालवायचं अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तर देण्याला प्रत्यक्ष व्हिडिओ चॅनलवरती लवकरच येईल, त्यासाठी सबस्क्राईब करा.